महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीची विनियमन सुधारणा अधिनियम 2022च्या कलम 36(1)च्या कलम 6 अन्वये नोंदणी केलेल्या प्रत्येक दुकान आस्थापनाला कलम 7 अनुसार दुकानांवर मराठी भाषेतून ठळक अक्षरात नामफलक लावणे बंधनकारक झाले आहेत. राज्यातील सर्व दुकानांवर मराठी पाट्या लावण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 25 नोव्हेंबर 2023 अंतिम मुदत दिलेली होती. तदनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा 8 दिवस उलटून काही आस्थापना मालकांनी दुकानावर नामफलक मराठी भाषेत केले नाही. त्यामुळे आज 6 डिसेंबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने chikhali शहरातील ज्या आस्थापना दुकानांवरील नामफलक अन्य भाषेत होते अशा नामफलकांवर काळे फासण्यात आले व दुकानावरील नामफलक तात्काळ मराठी भाषेत करून घ्या अशा सूचना दिल्या. आणि उर्वरित ज्या दुकानांवर मराठी भाषेत नामफलक नसेल अशा सर्व दुकानांची रितसर तक्रार करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाईची मागणी प्रशासनाकडे करणार असून उर्वरित दुकान मालकांनी नामफलक न बदलल्यास प्रशासकीय अधिकारी त्यांच्या तोंडास काळे फासले जाईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दिला. त्यावेळी जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, उपजिल्हाध्यक्ष राजेश परिहार, तालुकाध्यक्ष विनोद खरपास, मन विद्यार्थी सेना शैलेंद्र कापसे, मनशेतकरी सेना जिल्हाध्यक्ष प्रदीप भवर, chikhali शहराध्यक्ष नारायण बापू देशमुख, उपतालुका अध्यक्ष संदीप नरवाडे, मयूर पराड, उपशहराध्यक्ष रवी वानखेडे, शहर सचिव अजय खरपास, तालुका सचिव प्रवीण देशमुख, मानवीसे उपतालुका अध्यक्ष अंकित इंगळे, संजय दळवी, विभागाध्यक्ष पंढरी मैद, राजू गायकवाड, तुकाराम सापते, समाधान मस्के, निशांत गायकवाड, आवी सुरडकर, विभागाध्यक्ष मंगेश उंगले, मनशेतकरी सेना तालुका अध्यक्ष अरुण येवले, शाखाध्यक्ष शेख युसुफ, अमोल वानखेडे, सागर इंगळे, वैभव जाधव, विजय राऊत, दीपक पवार यासह अन्य मनसे पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhali तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मराठी पाट्यांमध्ये त्यांनी त्यांच्या दुकानाची नावं केली नाही. यापूर्वी आम्ही बऱ्याच दिवसा अगोदर एक सन्मान्य जिल्हाधिकारी buldhana यांना निवेदन दिलं होतं की आपल्या स्तरावरून प्रत्येक मुख्याधिकारी, बीडीओ, पंचायत समितीमधले सचिव या सर्वांना आपण आदेशित करावं आणि जिथे जिथे म्हणून मराठी पाट्या नाही तिथे कायदा म्हणून, कायद्याची अंमलबजावणी म्हणून मराठी पाट्या झाल्या पाहिजे, त्यांच्यावर दंड वसूल करावा व त्यांच्यावर कारवाई करावी असं आव्हान दिलं होतं. पण दुर्दैवानं सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्याच्याकडं गांभीर्यानं घेतलं नाही. त्यांच्या खालचे मुख्याधिकारी असतील, बीडीओ असतील, सचिव असतील यांनी कुठल्याही प्रकारे buldhana जिल्ह्यामध्ये अद्यापपर्यंत मराठी पाट्याच्या विरोधात दंड आकारला नाही, त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे नाईलाजाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायदा आपल्या हातामध्ये घेऊन आज पूर्ण buldhana जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी मराठी पाट्यांच्या बद्दल आग्रही भूमिका घेऊन इतर भाषेतल्या ज्या काही पाट्या आहेत त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं पाऊल उचललो आहोत. सर्व ज्या पाट्या आहेत ज्या अवांतर भाषेमध्ये आहे त्या भाषांना काळ्या करण्याचं काम सर्व सन्माननीय मनसेचे आमचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आज buldhana जिल्ह्यामध्ये करत आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय.
मराठ्या पाट्या झाल्याच पाहिजे. मराठी पाट्या झाल्याच पाहिजे. मराठी पाट्या.